दाखव इच्यान दाखव.
तुला भिजवलं ना, भिजव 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 भिजव.
नाही तर
अरे तो सॉफ्ट वाला कपडा
सेम कर.
लवकर या,
आलो आलो आलो.
दंड मारता येईल तुमच्यावरती पाचशे रुपये.
काय बोलतोय? हम्म खाई.
विचार.
बनवून दे ना मग.
खाट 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 आवाज आला मग स्मेल
तर मंडळी आपण तुम्ही बघितलं होम बीम आपण सगळं लावून आता घरी आलोय. फ्रेश व्हायचं म्हणजे मध्ये खूप मोठा गॅप पडला जरा, वाकोली विकोलीत पण जाऊन आलं, सामान आणायचं होतं.
आता घे त्यांना.
<laughs> आणि आपले दोन भाऊ बघा बघा
दोन तीन आहेत पण एक उघडा आहे म्हणून एक येणार नाही समोर.
बघा पंकज बघा एवढा लांबून पाणी मारतोय. कुठं पाणी मारतोय?
प्रेशर नाही ना ए.
काय ना, भिजला तरी काय फरक पडणार नाही. भिजवू नको म्हणून चुरन. म्हणजे हा फालतूमध्ये पाणी हे करतोय,
अरे मला भिजवतोयस तू.
अरे मी मारवतो मनीष मस्त बाईक वरती, ते पण मारून नाही दिला त्याने.
हे घे, हे घे, इथे कपडा घ्या, घे.
त्याला घासायला लाव.
दे दे इथे दे दे, मी मारतो पाणी दे.
तो टाइमपास करतोय तो बघ.
अरे
अरे होळी आहे ना म्हणून.
अरे काय दाखव इथे दाखव.
तुला भिजवलं ना, भिजव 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 भिजव.
अरे भिजव भिजव. नाही तर
अरे तो सॉफ्ट वाला कपडा.
शिमग्याचा
अरे नका लावू, नका लावू, मग नका लावू, बंद कर.
लवकर कर, चल आम्हाला गाणं आहे का. मनीष स्टॉप कर ना.
तर मंडळी आपण आता वाकवलीला निघालोय.
बंद करायचं ना.
पंकज आपल्याला पार्टी देणार आहे वडापावची. तसं तर
पंकज नाणे के देणार.
जो कोणी देईल तो. मगाशी ॲक्च्युली मी ऑलरेडी जाऊन आलो, पण आता असं जस्ट टाइमपास म्हणून जायचं आहे या लोकांबरोबर.
लाईट पेटते.
आणि भाव आपला फोर व्हीलर चालतोय, लोक फोर व्हीलर घेऊन आले ना. हे बघा
थांब थोडीशी जरा मागे घेतो.
पंड्याला कुठे गेला?
चला वाकुलीला जाऊया, बघूया काय विषय, काय करायचं आहे. आज <clears throat> तिखट सण आहे त्यामुळे सगळ्यांकडे चिकन आहे
ए हा भाई, जास्त नको खायला.
आणि मी पनीर खाणार आहे का.
Oh my God, paneer.
आणि पंकज पनीर खाणार होत नाही, सॉरी पंकज व्हेज होता,
पनीर कोण आणला नाही? कोण कोणी आणला पनीर?
पण त्याची इच्छा झाली
मी घेऊन आलो. तो बोलतो माझी इच्छा झाली आता खायची.
नॉनव्हेज. नो कमेंट्स.
अजून मी खाल्ला नाही, बघू.
ते नाही, इच्छा झाली नाही संपला विषय, मनापासून पाळतच नाही तो. इच्छा झाली नाही विषय संपला.
ठीक आहे. पार्ट टाइम नॉनव्हेज येतो.
जा बंद कर, चल मूवी.
बोल बोल. हा बोल.
मनीष बोल त्याला. सेम करतोय रे, सेम. साय वैशला स्कायवरती उभा करायला
उभा राहत उभा राहतो. हा राहतो तो.
कुठे?
सांगितलंच नाही तू. तुम्हाला पाहिजे का?
ए आणि
घेऊन जा फ्री.
आणि तो डायलॉग आहे ना तो चड्डीवाला,
ए किती खाणार?
नाही माहिती.
ए, मी एकच खाईन.
काय
डायलॉग नाही माहिती.
थंड घे ना काहीतरी प्यायला पहिला.
काय वडापाव आणि काय?
वडापाव.
स्पॉन्सर कोण आहे? अनिकेत.
काय? हा.
अनिकेत आहे ना?
तू बोललाय? हा बोलतोय, बोल बोल.
हा.
थंड घे ना, थंड घे ना प्यायला.
बंद करा, पाचशे रुपये दंड मारता येईल.
गाडी पाशी या, गाडी पाशी या लवकर.
लवकर या गाडीवाशी, शंभरची नोट घेऊन लवकर या. सुशांत जाधव,
तुम्हाला आवाज तुम्हाला आवाज नाही येत आहे काय?
सुशांत जाधव, तुम्हाला आवाज येत नाही का?
आवाज
दंड मारू, लवकर या. सुशांत जाधव
तू ओरड नाही, लवकर ये ना इथे.
हॅलो,
आला. सुशांत जाधव लवकरात लवकर या,
हा आलो आलो आलो.
दंड मारता येईल तुमच्यावरती पाचशे रुपये.
काय बोलते कोणाला?
अरे
हा मंगेश काकाला काय
काय बोलता?
काय बोलतो आहे कुठे भाई? आलाच नाही तू सकाळी.
आहे घरी. नाही, हात खायला पाहिजे.
अरे ठीक आहे. हा हा खायचंच आहे.
काय बोलतो सुशांत?
तरी बोललो पोरग काय बोलतोय?
एवढं नाही. ठीक आहे आलो थांब.
किती सुट्टी आता?
संडेला रिटर्न.
व्हिडिओ चालू आहे माझी.
हा
तुझी तुझी एड भरली ना, आलास कसा बाहेर लगेच? घाबरलास ना?
कशाला घाबराय पाहिजे? मी बोललो बोललो हा हा.
आपलाच दरार आहे काय? आपलाच दरार आहे.
हे दात घास नाही त्या हातात.
चले चले चल, काम लावलंय घरातले ना. चल चल
Bye bye bye.
चल बाय सुशांत. ए मला सांग पैसे, मेसेज कर. हा हा कॉल कर. तर म्हणते दुपारचं जेवण, आम्ही नंतर वाकोलीतून घरी आलो, दुपारचं जेवण झालं आणि झोपलेलो, कारण की रात्रभर झोपलो नव्हतो. आता आपण सानेवरती निघालो आहे. ऑलरेडी खूप लेट झालं आहे, कारण की सगळे झोपलेले, मम्मीने पण झोपवून ठेवलं. तर सानेवरती काय होतं, काय बघायला मिळतं बघा, काय राहिलं आहे. खेळी असतात, सगळ्यांचे खेळ असतात. खेळ म्हणजे ते थोडंसं असं नाच सारखं असतं. तर ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. ब्लॉग कंटिन्यू करा तुम्ही. चार्जिंग आहे ह्याच्यात, झूम नाही होत रे.
झोम नाही करू शकत.
होय.
आहे ना, ऐंशी टक्के बस झालं.
सानेवरची तयारी चालली आणि आपला एकदम भाव छावा बनवून आलाय. दाखव मगाशी, दाखव दाढी गेलीस केलीस, <laughs> अर्धवट दाढी करून आलेला. मेन सीन भारी वाटतं ना.
जरा थांबना, काय ग तुझ्या माठात मला सांगना, पोर तू गवल्याची जरा थांबना, काय ग तुझ्या माठात मला सांगना. पोर तू गवल्याची जरा थांबना, काय ग तुझ्या माठात मला सांगना, पोर तू गवल्याची जरा थांबना, काय ग तुझ्या माठात मला सांगना.
श्रीकाना तुझी माया.
तुझी माया जगा लागो तुमच्या पाया जगा लागो तुमच्या पाया.
हॅलो हॅलो.
पप्पा जा पप्पा.
आहे बरी आहे का? मम्मीचं सेलिब्रेशन चालू आहे, बर्थडे सेलिब्रेशन. चला झाले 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 काय? ए जा छोट्याने जा सगळ्या तिकडे बाजू, छोट्याने बाजूला जा. बरी जा, उभी राहा, जा जा उभी जा उभी जा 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 जा. ए मनीष माईक काढ. मनीष कुठे गेला?
काढलाय माहिती.
बोल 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 ना, मनीष बोलेल, मनीष बोल.
हॅलो.
घे घे घ्या घ्या, चालू करा, कट करा. बाहेरचे आले काय? आले काय आले काय? ए फॅन लाव, फॅन लाव, जरा गरम होत. ए घे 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 मम्मी घे, मम्मी घे. हा घे, कट कर घे. ले happy birthday dear mummy, happy birthday to you, to you. पप्पा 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 जावा भरा, पप्पा भरवा, थोडा थोडा भरवा, थोडा थोडा भरवा.
तो ए
केतन जा भरव, जा केतन भरव जा मम्मी.
ए रुपयेचा तो वाजले की बारा वाजले.
तर मंडळी, आता आजचा ब्लॉग इथेच थांबवण्याची वेळ आली. ॲक्च्युली मम्मीचा बड्डे होता आज, तर ते थोडं थोडंसं असं एक सेलिब्रेशन झालं. मम्मीला गिफ्ट दिलं केतनने मोबाईल. आणि मग ते जेवून बिवून आम्ही पुढचं काय एवढं जास्त शूट करताना आलं. जेवून बिवून आम्ही मराठवाड्यात गेलेलो, तिथं थोडासा टाइमपास केलं आणि तिथून मग आता घरी आलो. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा जास्तीत जास्त आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.